सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. तर की नाही आज फ्रेंडशिप डे आहे, तर फ्रेंडशिप डेच्याही तुम्हा सर्वांना आहे ना खूप खूप शुभेच्छा. आज सकाळी आहे ना लवकरच मुलगी आहे ना कॉलेजमध्ये गेली, कारण आहे ना ॲडमिशन प्रोसेस चालू झालेली आहे. आज रविवार असूनसुद्धा आहे की नाही कॉलेज चालू आहेत, ॲडमिशन चालू असल्यामुळं. त्यामुळं ती लवकर गेल्यामुळे की नाही तिच्यासाठी डबा वगैरे करून दिला आणि त्यामुळं घरातील काही कामं झालेली आहेत, काही कामं अजून राहिलेली आहेत. पण म्हणलं चला आधी रांगोळी काढून घ्यावी. आणि ना ही गोपद्माची मी रांगोळी काढलेली आहे. पण आहे ना जेव्हा पांढरी रांगोळी काढतो ना तेव्हा की नाही आपण कलर वगैरे जेव्हा रांगोळीमध्ये टाकत नाही तेव्हा की नाही रांगोळी तशी ठेवू नये म्हणतात. त्यामुळे ना हळदी कुंकू हे असं टाकून घेतलेले रांगोळीमध्ये. मी शक्यतो की नाही सकाळच्या वेळेस आहे ना छापच उमटवत असते, त्यामुळं हाताने म्हणजे ना पाच बोटाची अशी रांगोळी काढायची वेळ येत नाही. पण आज म्हणलं पाच बोटांनी रांगोळी काढावी. खूप दिवसांनी रांगोळी काढल्यामुळं एवढी काय परफेक्ट अशी रांगोळी आलेली नाही. म्हणजे की नाही पाच बोटांनी रांगोळी काढण्यासाठी ना भरपूर प्रॅक्टिस लागते. प्रॅक्टिसनेच आहे ना छान अशा रांगोळ्या येतात. पण आज आपल्याला आहे ना छापमुळे इतकं सोपं झालेलं आहे की छाप उमटवला की काम झालं असं झालेलं आहे. त्यामुळं असे पाच बोटांनी रांगोळी काढायचा विषय येत नाही, म्हणजे प्रॅक्टिसने ती चांगल्या जमतात. काही ताई येत ना भरपूर छान रांगोळ्या काढतात, पण मला एवढ्या काही छान रांगोळ्या येत नाहीत, त्यामुळे मी ना छापच उमटवत असते. तर आता आहे ना मी हे उंबऱ्याच्या मध्ये ना स्वस्तिक काढून घेतलेले, हळदी कुंकू लावून घेतलेले. सकाळचं आहे ना हे असं शांत आणि छान असं वातावरण आहे. आणि ना घराशेजारी ना मी जी झाडं लावलेली आहेत त्यातल्या बऱ्याचशा झाडांच्या आहे ना फांद्याच लावलेल्या आहेत. त्यामुळे ना ह्या पावसाळ्यात आहे ना ज्या ज्या झाडांच्या फांद्या येत आहेत ना त्या त्या झाडांच्या फांद्या नक्की लावा. ही जी जास्वंद आहे तिची फांदीच लावली होती. जे दुसरी जास्वंद होती ती घराच्या खूप पुढं होती, त्यामुळे ना त्या जास्वंदाची ना मी रोपं बनवलेली आणि त्यातलंच एक रोप ना मी आईलाही दिलेलं, कारण आईकडे ना ह्या कलरची जास्वंद नव्हती, त्यामुळं तिलाही एक रोप दिलेले. आणि अजून एक झाड आहे हे पांढऱ्या फुलांचं, त्याचंही ना मी रोपच बनवलेलं आणि त्याच्याही फांद्याच लावलेल्या. ह्या 3-4 ठिकाणी लावलेल्या फांद्या. तर ना ह्या झाडांच्या आहेत ना फांद्या लावल्या ना की लगेच फुटतात.
ही जी पांढरी फुलं आहेत ना ती सुद्धा की नाही घराशेजारी खूप छान दिसतात. आमच्या घराशेजारी आहे ना जो चाफा आहे लाल कलरचा आणि पिवळ्या कलरचा, त्यानंतर हे पांढऱ्या फुलांचं झाड आणि स्वस्तिकची फुलं, ह्या सगळ्या फुलांच्या आहेत ना फांद्याच लावलेल्या आहेत. त्यामुळे ना आपल्याकडे की नाही ज्यांच्याकडं आहे अशी झाडं असतील ना त्यांच्या घरून आणून आहे ना ह्या झाडांच्या आहे ना फांद्या नक्की लावून घ्या. म्हणजे ह्या पावसाळ्याच्या दिवसात आहे ना वातावरण पोषक असतं, अशी झाडं आहेत ना लगेच फुटतात आणि लगेच मोठी होतात, फुलंही लगेच येतात. तर आहे ना आता ही फुलं आणलेली आहेत मी आणि चला आता आहे ना देवापुढेही फुलं ठेवून घेते. श्रावण महिन्यापासून आहे ना सगळेच आता आहे ना पुढचे दिवस आहे ना सणासुदीचेच दिवस येतील, कारण श्रावण नंतर भाद्रपद आणि त्याच्यामध्ये गौरी गणपती आणि बाकीचेही सगळे सण येतात. तर ना फुलांची ना गरज भरपूर असते आणि ना ज्यावेळेस आहे ना आपल्याला फुलांची आवश्यकता असते तेव्हा बाजारामध्ये ना फुलांच्या किमती खूप असतात. तर आपल्याच घरची फुलं असतील आपल्याला विकतची आणण्याची आवश्यकता पडत नाही. गाईसाठी आहे ना भरडा बनवायचा आहे आणि त्यासाठी ना मी ही मका आहे ना चाळून ठेवली होती. आत्ता कुठे ना त्याच्यामध्ये किडं व्हायला लागले होते, त्याच्यामुळे ना चाळून घेतलेली आहे आणि आता आहे ना गिरणीमध्ये टाकून घेते. भरडा संपलेला होता गाईचा आणि बनवायचा राहिला होता, पण आहे ना आधीचं दळण होतं त्यामुळे ना बनवायचा राहिला होता. अजून काय मकेला काय झालेलं नाही आहे, आत्ताच किडे व्हायला लागले होते, पण आहे ना सगळी चाळून व्यवस्थित निवडून घेतलेली आहे. आता हा भरडा बनवायला टाकलेला आहे आणि भांडी भरपूर पडलेली आहे. सकाळचं अजून फक्त नाश्ता आणि सकाळचीच काही थोडंफार झालेलं आहे, पण भरपूर अशी भांडी पडलेली आहेत. तर आता आहे ना पहिल्यांदा भांडी घासून घेते. आणि हे मुलीसाठी आहे ना बेसनची पोळी केलेली, त्याचं थोडंसं पीठ उरलेलं आहे. भांडी वगैरे आवरून आता ही मेथी मी निवडून घेतलेली आहे आणि मेथीमध्ये ना त्याचे जे पुढचा दांडे असतात ना, म्हणजे पुढचा जो जाड भाग असतो तोही थोडा घेतलेला आहे, त्यामुळे ही कापून घेतलेली आहे. तव्यामध्ये तेल ओतलेले आणि आता ह्या तव्यामध्ये की नाही मी कांदा टाकून घेते. कांदा आहे ना भाजत आलेला आहे आणि हा लसूण आहे ना थोडासा चेचून घेतलेला आहे. तर आता आहे ना हा लसूण टाकून घेते. ही हिरवी मिरची आणि लसूण आहे, आता ही टाकून घेते भाजीसाठी.
हिरवी मिरचीमुळे की नाही भाजी छान अशी झणझणीत लागते. आणि आमच्याकडे ना हिरवी तिखट थोडं खाल्लं जातं जास्त, त्याच्यामुळे ना हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरची कांदा लसूण आहे ना आता छान भाजलेले आहे. आणि ना मी ह्या मेथीच्या भाजीवर ना मुगाची डाळ टाकून घेतलेली आहे. तर आता ही भाजी तव्यामध्ये टाकून घेते. नारळाचं तेल आहे ना तुपासारखंच असतं. तूप कसं आहे ना लगेच करपतं, तसं नारळाचं तेलसुद्धा आहे की नाही लगेच करपतं. थोडासा तवा गरम झालेला असेल तरी की नाही नारळाचं तेल लगेच करपतं आणि हे बघा असा धूर होतो. तर अशी ना भाजी छान अशी मी तेलामध्ये परतून घेतलेली आधी. हा आहे ना थोडा मोठा आहे ना शेंगदाण्याचा कूट केलेला आहे आणि हा कच्चा शेंगदाण्याचा कूट आहे. तर आता आहे ना ह्या भाजीमध्ये घालून घेते. कच्चा शेंगदाण्याचा कूट आहे ना मेथीच्या भाजीमध्ये ना छान लागतो. आणि काही वेळेस आहे ना मेथीची भाजी कडवट असते, तर ना कच्च्या शेंगदाण्याच्या ना कुटामुळे की नाही ती भाजी कडवट नाही लागत, चांगली लागते. कारण देशी भाज्या असतात ना त्या थोड्याशा कडवट असतात, त्यामुळं कच्च्या शेंगदाण्याच्या कुटामुळं भाजी एकदम छान होते. तर आता ही भाजी तयार झालेली आहे. थोडा वेळ ना झाकून शिजवून आहे ना त्यानंतर मीठ घालून घेणार आहे. भाजीमध्ये मी घातलेले आहे ना आवश्यकतेनुसार मीठ आणि ना मिठाचं पाणी सुटतं, त्याच्यावर आता भाजी छान शिजेल. भाजी ना आता तयार झालेली आहे आणि आता ह्या डिशमध्ये काढून घेते. शेंगदाण्याच्या मोठ्या कुटामुळे की नाही कच्च्या भाजी खूप छान लागते, त्यामुळे ना शेंगदाण्याचा आहे ना मोठा कच्चा कूट आहे ना नक्की टाकून बघा भाजीमध्ये. एकदम लहान मुलंसुद्धा अशी भाजी खातील. तर ही भाजी तयार झालेली आहे.